गाड्या सुटल्या. अतिशय सुंदर.
काटा लढत झाले. पलीकडे अमर होता, अलीकडे विशाल होता, दोघात लढत झाले. वळवा दोन वळवा. हे गाड्या सोडा गेले या बाहेर.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही. सेमी दोन वाढलाय माग.
गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला. कोण होतोय कराड दक्षिण केसरी साठी पात्र?
लढत चालू आहे, सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्या लढत चालू आहे.
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला
ज्या मेहरबानच्या मालकाचं महबूबना संबंध महाराष्ट्रात नाव लौकिक केलं.
वरदराज विकास शेठ विरकर, विरकरवाडी यांच्यावर सुंदर गाडी आणली. अमर ड्रायव्हरला 500 बक्षीस तुम्हीच द्या. फौजी निगडी. मैदानातला सेमी 3 आहे.
तिथनं गाडी
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक 3 सुटला.
आणि 3 मध्ये लढत चालू. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात परत एकदा लढत आहे.
बघा कशी लढत आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायला, कमी लेखायचं ना. नवीन चेहरा लढत झाली.
एकदा नवीन चेहरा कराड दक्षिण केसरी साठी पात्र झाला. या बाहेर नाही या. 3 पळून आलाय. 5 6 7 8 गाड्या झुपलेत का? सेमी फायनल 5 6 7 8 वाले गाड्या झुपलेत का? सेमी फायनल 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्याबद्दल या ठिकाणी 1000 रुपये बक्षीस तुम्हीच द्या दादा.
गाड्या सुटल्या. 4 सुटला.
सेमी फायनल 4 पळतो या मैदानातला.
आणि 4 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे बिरा शंभू, अलीकडे सुंदर अशी लढत आहे, लढत आहे, लढत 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 लढत
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
सगळ्यांचा कोस पडायला लागला. काटा कीर लढत झाले. बघा आरके आणलाय बघा.
येऊ द्या सेमी फायनल 1 5 6 7 8 वाले गाड्या आत येऊ द्या. 7 8 वाले गाड्या आता त्या सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला. 5 मध्ये लढत टेलर मधले होय.
सुंदर अशा गाड्या पळतोय, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे मागे, पलीकडे या ठिकाणी बावले, लढत लढत वर्चस्व.
शेवटच्या क्षणाला पोलार्ड तात्या.
विशाल यादव, विशाल बोला बोला.
वळवा, सहा वळवा.
द्या निकाल द्या.
फिरोजभाई शेख लेंगरे पोपा यांच्याकडून बबलू ड्रायव्हरला आणि अमर ड्रायव्हरला 500 500 बक्षीला.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, सहा सुटला. पलीकडा मटका पळतोय, अलीकडा सुंदर पळतोय, लढत शेवटला कोणी टाप टाकला बघा.
झाली. अमर ड्रायव्हरला फिरोज भैया पटेल, पोपा शेठ पटेल लेंगरे, बबलूच्या किल्ले मच्छिंद्रगड यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना 200 आले, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सोडा गेलेले, बाहेर न चालत या.
होय, गाड्या सोडा गेले, माग सात वाजाय.
प्रमोद ड्रायव्हर वारुंजीकर खाली गाडी आणायला गेलेले नाही आपण. सातव्या सेमीत गाडी आणायला जा. चीज घेऊन जा आणि बबलू चाचा निकाल आहे तास क्रमांक 1 आणि 6.
सुटल्या.
गाडी मालक या ठिकाणी या.
गाड्या सुटल्या, सात सुटला या मैदानातला. सात पळतोय, सात मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
कोण होतोय सेमीसाठी पात्र?
अलीकडे तुझ्या मधी पावर आहे, तिकडा सोन्या लढत.
शेवटच्या क्षणाला बरेच दिवसानं आज कराड दक्षिण केसरीचा मानकरी कुणाच त्यालाच पाठवा. बक्षीस न्यायला जज देणे या. सहाव्या सेमीचा निकाल आहे तास क्रमांक 1 आणि तास क्रमांक 6. दोघात संगनमत करा.
हा सहाचा निकाल घ्या. पंचाचं म्हणणं आहे, बैलगाडी मालकाचं म्हणणं आहे, त्यांना निकाल द्यावा. चला, आपला मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. शेवटचा या मैदानातला आठ सुटला आणि आतमध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत आहे. पलीकडे राणा आणि निशाण आहे, तिकडे सुंदर अशी लढत आहे. लढत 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 झाली.
लढत झाली दोघात. पड्याल होता करमाळ्याचा वैभव, आलेला होता चॉकलेट बॉय शंभू. संतो ड्रायव्हर.
त्या चिठ्ठ्या टाका तवरता.